शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे SwamiSamarthKrushiUdyog आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की आपण हे जे व्हिडिओ करतोय हे स्वामी समर्थ ॲग्री कन्सल्टन्सी आणि SwamiSamarthKrushiUdyog या फर्मच्या सभासद शेतकऱ्यांच्यासाठी. मित्रांनो, आत्ता आपण हे जे सध्या व्हिडिओ करतोय, आत्ता खूप साऱ्या बागेमध्ये वेगवेगळ्या स्टेजेस चालू आहेत. काही ठिकाणी अजूनही छाटणी चालू आहे, काही ठिकाणी पेस्टिंग चालू आहे, काही ठिकाणी बागा पेस्टिंगनंतर 6 दिवसाच्या अंतरावर आहेत, काही ठिकाणी ते पोंग्यामध्ये आहेत, काही ठिकाणी फेलफूट निघालेले आहेत, तर काही ठिकाणी त्या फ्लावरिंगला पण पोचलेल्या आहेत. आता माझ्या वैयक्तिक बागेंचा विचार करता आपण जो व्हिडिओ मागच्या वेळी केला ती माझी एक बाग जिची आत्ता फेल निघून आज 22वा दिवस आहे आणि ही माझी दुसरी बाग जी आत्ता मी उभा आहे ते SSNच्या प्लॉटमध्ये, ह्या बागेचा आज 10वा दिवस आहे. तर मित्रांनो, काही गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर यावर्षी द्राक्ष बाग छाटत असताना छाटणीमध्ये झालेली थोडीशी चूक ही आपलं कसं नुकसान करते याचा अनुभव मला माझ्या वरच्या बागेची छाटणी आणि आता ह्या बागेची घेत असलेली छाटणी आणि आता माझा अनुष्काचा जो प्लॉट आहे त्याचा आज पेस्टिंग चालू आहे, याच्यामध्ये माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या. मित्रांनो, आपण संपूर्ण उन्हाळ्यात एप्रिल छाटणीमध्ये आपली जी द्राक्षकाडी तयार करत असतो, ही द्राक्षकाडी तयार करत असताना आपल्याकडनं एक दोन खूप मोठ्या चुका झाल्या मित्रांनो. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक चूक अशी झाली की प्रत्येक वर्षीचा जो आपली प्रॅक्टिस होती त्यानुसार आपण काडीची फूट ही 8-9 पानांच्यापर्यंत वाढून दिली आणि त्यानंतर 4 पानावरती खुडली आणि तिथं ज्याला आपण सबकेन म्हणतो ते 5 पानांचं सबकेनसाठीचा पहिला शेंडा आपण मारला आणि हीच आपली या वर्षीची सगळ्यात महत्त्वाची चूक होती मित्रांनो. ज्या पानांना, ज्या डोळ्याला पूर्ण ऊन मिळालेलं होतं, वातावरण चांगलं मिळालेलं होतं, अशी पुढची 4 ते 5 पानं आपण तोडून टाकली आणि त्यानंतर आपण 5 पानावरचा आपण शेंडा मारला आणि मग बगल फूट निघल या आशेवर बसलो. पण ही बगल फूट निघताना झाडाचं जे नैसर्गिक पद्धतीनं चालणारी जी चाल आहे, तुम्ही शेंडा मारल्यानंतर त्याच्या बगलेतनं निघणारी फूट ही 3 ते 4 पानाच्या अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी 15 दिवसाचा काळ लागत असतो. आणि तीच आपली दुसरी चूक झाली मित्रांनो. ज्या डोळ्यांना आपलं ऊन लागलं होतं ते डोळे आपण कट करून टाकले आणि नवीन फुटीच्या अपेक्षेमध्ये सबकेन केल्यानंतर मिळणाऱ्या नवीन फुटीसाठी आपण काम करत राहिलो. दुर्दैवानं आपल्या बागा फुटल्या, पण बागाच्या बगला जशा बाहेर निघल्या त्याच वेळी पाऊस चालू झाला आणि चालू झालेल्या पावसानंतर आपल्या सबकेनच्या पुढची जी काडी होती या काडीला प्रॉपर ऊन मिळालं नाही, त्यामुळं त्या डोळ्यामध्ये आपल्याला यावर्षी पाहिजे अशी भरघोस फलधारणा झाली नाही.
यानंतर दुसरी एक गोष्ट घडली मित्रांनो, आजपर्यंतच्या आपल्या अनुभवानुसार आपण द्राक्षबागेची छाटणी घेत असताना सबकेंच्या पुढं 3 ते 4 डोळे ठेवून बाग छाटली, पण झाड अशक्त असल्यामुळं यावर्षी वेलीला पुरेसा सूर्यप्रकाश मिळाला नसल्याकारणानं, तसेच पूर्ण वर्षभर असलेला पाऊस, जमिनीमध्ये नसलेला वापसा या कारणामुळं बागेची ताकद फुटी फुटण्यासाठी जास्त खर्च झाली आणि जो कमकुवत घड आपल्या डोळ्यामध्ये मिळत होता तो घड जिरला. आणि मग घड जिरत असताना मित्रांनो आपण खूप सारे उपाययोजना त्याच्यासाठी केल्या. काही ठिकाणी त्याचे चांगले परिणाम दिसले, काही ठिकाणी त्याचे परिणाम दिसले नाहीत, पण घड जिरण्याचं प्रमाण ह्या वर्षी वाढलं. याचं कारण छाटणीची चुकीची पद्धत. आणि ही गोष्ट ज्यावेळी आमच्या दुसऱ्या प्लॉटमध्ये आम्ही छाटणी घेताना लक्षात आल्यावर आम्ही या प्लॉटमध्ये 2 डोळे ठेवून काही ठिकाणी बाग छाटली तर त्याचे आम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळाले. आता मी ज्या अनुष्काची बाग छाटत आहे मित्रांनो, ही तर फक्त एक डोळा ठेवूनच बाग छाटत आहे, म्हणजे सबकेंच्या पुढं फक्त एक डोळा ठेवून मी ही बाग छाटत आहे. कारण ज्या डोळ्याला सूर्यप्रकाश मिळाला आहे, ज्या डोळ्याला टार्गेट करून आपण आपली सगळी कामं केली आहेत, हा डोळा फुटणे आणि हा फुटलेला डोळा आपल्यासाठी माल घेऊन येत आहे, ही या वर्षीची आपली सगळ्यात महत्त्वाची प्रायोरिटी असणार आहे. म्हणून सबकेंचा डोळा, ज्याला आपण टायगर बर्ड म्हणतो, हा टायगर बर्ड फुटण्यासाठी झाडाला जास्त ताकद खर्च घालायला लागली नाही पाहिजे. म्हणून टायगर बर्डच्या पुढं तुम्ही जास्त डोळ्यावर काडी नाही छाटली आणि एखादा डोळा ठेवून जर काडी छाटली तर तुमचा टायगर बर्ड हमखास फुटतो आणि त्यामध्ये तुम्हाला घड मिळण्याची शक्यता वाढते. आता हे झालं छाटणी करत असलेल्या बागांच्यासाठी. मित्रांनो, आता ज्या बागा पोंगा स्टेजमध्ये आहेत ह्या बागेमध्ये मागच्या 4-5 दिवसात आपल्याकडं वेगवेगळ्या भागात पडत असलेला पाऊस आणि हा पाऊस 15 ते 20 मिनिटात खूप मोठ्या प्रमाणावर पडतो. या बागांच्यामध्ये तुम्ही फॉस्फरस आणि पोटॅशच्या लेवल चांगल्या ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. याच्याशिवाय ज्या जोमदार वाढणाऱ्या फुटे आहेत यांचा जोम कमी करण्यासाठी तुम्ही GSP कंपनीचं वेस्पा नावाचं बुरशीनाशक किंवा सिंजेंटा कंपनीचं ग्लोईट नावाचं बुरशीनाशक याची फवारणी 10, 11, 12 या 3 दिवसाच्या दरम्यान घ्यायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या शेंड्यावर फुटलेल्या वांजोट्या फुटी, फेल फुटी ह्या जोरात पळत जातील आणि झाडाची एनर्जी त्या फुटीमध्ये खर्च होईल. तर ते टाळण्यासाठी, वाढणाऱ्या फुटींचा जोम कमी करण्यासाठी झोल ग्रुपमधलं एखादं बुरशीनाशक तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला त्याची गती मंद झाल्यागत वाटेल. पण याचबरोबर तुम्ही तुमच्या द्राक्षवेलीला प्रत्येक दिवशी आपण जसं मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली तसं स्पून फिडिंग करणं खूप गरजेचं आहे. मग याच्यामध्ये 05234 असेल, 04932 असेल, झिंक असेल, बोरॉन असेल, यासारख्या अन्नद्रव्याची सतत त्याची पूर्तता करणं किंवा त्याला सतत अन्नद्रव्य उपलब्ध करून देणं हे घड न जिरावं म्हणून एक सगळ्यात महत्त्वाचं काम मित्रांनो तुम्हाला या काळात करायचं आहे. आता ज्या बागा पोंगा स्टेजमध्ये आहेत याच्या बाबतीत आपण फवारणीच्या माध्यमातून कोणती खतं द्यायचं याचा विचार केला, त्याच पद्धतीनं तुम्ही जमिनीमध्ये या काळामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशच्या लेवल ह्या खूप चांगल्या ठेवायला पाहिजेत मित्रांनो. आणि त्याच्याबरोबर कार्बन मार्केटमध्ये कार्बोरिच, सीबॉन, कार्बन या नावानं जो काही कार्बनचा स्रोत मिळतो हा कार्बन आणि 05234 सारखं खत, 06020 सारखं खत, 04247 सारखं खत, 04847 सारखं खत, यापैकी कोणतंही एक खत याचं ॲप्लिकेशन या काळामध्ये खूप महत्त्वाचं आहे. आणि याच्या पुढं जे ॲप्लिकेशन आपण खताचं करणार आहे याच्यामध्ये तुमचं कॅल्शियमचं ॲप्लिकेशन होणं गरजेचं आहे, मॅग्नेशियमचं ॲप्लिकेशन होणं गरजेचं आहे, त्याचबरोबर सल्फर याचं ॲप्लिकेशन होणं गरजेचं आहे. आणि पुढचं ॲप्लिकेशन करत असताना आपण या पद्धतीनं कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर याचं ॲप्लिकेशन करायला पाहिजे किंवा या सगळ्यापेक्षा खूप स्वस्त आणि खूप चांगले रिझल्ट असलेलं H1 आणि M1 द्रावण जर तुम्ही नेहमी वापरत असाल तर तुम्हाला त्याचे खूप चांगले रिझल्ट मिळतील. या फॅमिलीमधील खूप सारे शेतकरी H1 आणि M1 गेल्या 5 वर्षापासून करत आहेत आणि त्यांचे खूप त्या द्रावणाचे खूप चांगले रिझल्ट त्यांना मिळत आहेत. आता या पुढच्या फेलफुटीची जी कंडिशन आहे, फेलफूट काढत असलेल्या बागांच्यामध्ये एकतर फेलफूट काढताना तुम्ही यावर्षी थोडा एखाद दुसरा दिवस लेट करा, जेणेकरून तुमच्या घडाची साईज चांगली झाल्यानंतर ते घड दिसतील. पण मित्रांनो दुर्दैवानं यावर्षी जे आपल्याकडे काडी फुटलेली आहे याच्या शेंड्याच्या 2 फुटी या फेल आहेत आणि तिसऱ्या चौथ्या फुटीत म्हणजे जिथं टायगर बर्ड आहे तिथं तुम्हाला मिळणारा घड आहे. पण दुर्दैवानं कामगारांच्याकडनं प्रत्येक वर्षी जे जे त्यांच्या प्रॅक्टिस असतात शेंड्यावर घड असतात, त्यामुळे ते पुढच्या 2 फुटी ठेवून मागचं सगळं पुसून काढत असतात. तर हे वर्ष तसं काम करायचं नाही, म्हणून तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं वरच्या 2 फुटी व्यवस्थित बघून जर त्याच्यामध्ये एखादा घड तुम्हाला मिळत असेल तर ती फूट ठेवा, पण त्याच्या खालच्या टायगर बर्डच्या जवळच्या वरच्या आणि खालच्या डोळ्यात तुम्हाला घड मिळण्याची शक्यता आहे. हा घड तुम्ही कामगारांना सांगून त्यांना व्यवस्थित काम करायला लावून तुमच्या पदरात पाडून घ्या. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये जर तुम्हाला तुमच्या काडीवर एक घड मिळत असेल तर काडीवर फक्त एक घड ठेवा. ज्या काडीवर तुम्हाला घड मिळत नाही त्या काडीच्या वाढीसाठी तुम्हाला एक फेलफूट ठेवायची आहे, पण तुम्ही चुकूनसुद्धा ही फेल पहिल्या आणि दुसऱ्या डोळ्यात ठेवू नका. ही फेल ठेवत असताना तुम्ही नेहमी तिसऱ्या डोळ्यातली ठेवली पाहिजे, जेणेकरून तुमची बाग युनिफॉर्म एका पद्धतीनं चांगली वाढेल. आणि ज्या शेतकऱ्याकडं या दिवसामध्ये चांगला माल आहे, म्हणजे ज्याच्या काडीवर सर्रास 2-2 घड मिळत आहेत त्यांनी समान वाढीच्या आणि समान जाडीच्या अशा प्रत्येक फुटीवर 2 घड ठेवावेत आणि त्यानंतर त्यांनी फेलफूट काढावे. फेलफुटीनंतर प्रत्येक वर्षी येणारी समस्या, जनरली फेलफूट झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या बागेमध्ये झांतोचं पहिले इन्फेक्शन दिसतं, तर फेलफूट जशी पण होईल तुमची तसं तुम्ही त्याला त्याच्या पाठीमागं कोनिका या बुरशीनाशकाची फवारणी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये 10,000 ppmचा निंबोळी तेल तुम्ही ॲड केलात तर तुम्हाला याचे खूप चांगले रिझल्ट मिळतील. मित्रांनो, याचबरोबर आपण फेलफुटीचा विचार केला आणि आता सगळ्यात शेवटी ज्या बागा अर्लीच्या स्टेजमध्ये आहेत, ज्या ठिकाणी तुम्हाला फ्लावरिंग किंवा अंडागळीची अवस्था आहे, अशा बागेमध्ये कोणत्या पद्धतीनं काम करायला पाहिजे, तर जिथं अंडागळीची अवस्था आहे ह्या बागा 28 ते 30 दिवसाच्या दरम्यान असतील तर या बागेंना मण्यांची गळ जास्त होऊ नये म्हणून डायमोर कंबाईनसारखं एक स्टोराईड जे एकरी 60 मिली या प्रमाणानं तुम्ही घेऊन फवारणी घेणं आणि याच्यामध्ये चांगल्या कंपनीचं एखादं सीवीड आणि कॉम्बी अशी जर तुम्ही फवारणी घेतली तर तुमची मण्यांची गळ ही कमी झालेली दिसेल. आणि या काळामध्ये तुम्ही तुमच्या मण्यांची गळ जर कमी करू शकला तरच पुढं जाऊन तुमच्या बागेमध्ये जी होणारी कूज आहे ते तुम्ही थांबवू शकाल. कारण कूज आणि गळीचं एक खूप जवळचा संबंध आहे मित्रांनो. ज्या घडातले मणी पहिल्यांदा गळायला चालू होतात त्या गळलेल्या मण्याच्या ठिकाणी जखम होते, या जखमेतनं पाणी बाहेर येतं आणि हे आलेल्या बाहेर पाण्यावर तुमचं पावसाचं किंवा दवाचं पाणी जर साचलं तर तिथं एक फंगस डेव्हलप होतो आणि त्या ठिकाणाहून तुमचा घड किंवा तुमची पाकळी कुजायला चालू होते आणि एका रात्रीत तुमचा प्लॉटचा प्लॉट गायब होतो. म्हणून या कंडिशनमध्ये तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या घडातील मण्यांची गळ झाली नाही पाहिजे अशा पद्धतीचं काम करत राहणं गरजेचं आहे. या काळामध्ये बागेला पाण्याचा ताण देऊ नका. म्हणजे जर तुमच्याकडे पाऊस पडत असेल किंवा तुमचं पहिलं पाणी दिलेलं असेल तर या काळात शक्यतो पाणी टाळा, कारण आपल्याकडं पाण्यामध्ये सुद्धा नायट्रेट नायट्रोजनच्या लेवल ह्या खूप जास्त झालेल्या आहेत. पाण्याच्या माध्यमातून सुद्धा नत्रयुक्त खतांचा वेली अंतर्गत पुरवठा वाढतो आणि त्याच्यामुळं सुद्धा तुमची द्राक्षवेल किंवा तुमच्या द्राक्षवेलीमध्ये असलेल्या घडातले मणी गळण्याची शक्यता आहे. हे टाळण्यासाठी या काळामध्ये पाणी जपून द्या. या काळामध्ये शक्यतो कोणत्याही प्रकारच्या खताचा उपयोग 28 ते 32 33 दिवस असं या 5 दिवसामध्ये करू नका. या 5 दिवसामध्ये पाणीसुद्धा खूप जपून द्या. खूप ताण असेल वेलीला तरच तुम्ही पाणी द्या, अन्यथा या 5 दिवसामध्ये अनवॉन्टेड कोणतंही अशी गोष्ट त्या मुळीच्या कक्षेमध्ये पोचवू नका ज्याच्यामुळं तुमच्या द्राक्षवेलीला अधिक ताण येईल. कारण द्राक्षवेलीला ज्या ज्यावेळी अधिक ताण येईल त्या त्यावेळी ती जास्त गळ मण्यांची गळ करल, जेणेकरून तिचा ताण कमी करण्यासाठी. कारण मित्रांनो, काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. जसं द्राक्षाचा घड हा तुमच्या आणि माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, पण द्राक्षाचं पान हे द्राक्षवेलीसाठी महत्त्वाचं आहे. ती घडाची काळजी करणार नाही, ती मण्यांची काळजी करणार नाही, ती तिच्या पानांची काळजी करल. मग अशा कंडिशनमध्ये पाण्याचा अतिरिक्त ताण किंवा पाण्याचा अति जास्तपणा ह्या दोन्ही गोष्टी घातक आहेत. म्हणून या काळातलं पाण्याचं व्यवस्थापन हे काटेकोरपणे होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि याच्यापूर्वी म्हणजे ज्या प्लॉट 28 दिवसाच्या पुढे गेलेले आहेत 33 दिवसापर्यंत, हे 5 दिवस आपल्याला जपायचे आहेत. आणि याच्या अगोदरचं जे ॲप्लिकेशन तुम्ही देणार आहे याच्यामध्ये सुद्धा तुम्ही फॉस्फरस पोटॅशच्या लेवल चांगल्या ठेवणं गरजेचं आहे, कॅल्शियमच्या लेवल सगळ्यात चांगल्या ठेवणं गरजेचं आहे. मिलीबगसाठी, मिलीबग या किडीसाठी जे पहिलं ड्रेंचिंग तुमचं सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात प्रभावी असणार आहे ते याच काळामध्ये. मग ते 28 दिवसाच्या अगोदर द्या किंवा 33 दिवसाच्या नंतर द्या, पण हे जे ट्रॅकर किंवा स्लेअर प्रो नावानं जे कीटकनाशक बाजारात येतं हे प्रति एकर 2 लिटर या प्रमाणात तुम्ही पहिलं ड्रिंचिंग या ठिकाणी करणं, कारण इथं तुमची सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह मुळं चांगल्या पद्धतीनं काम करत असतात. तुम्ही दिलेली खतं, तुम्ही देत असलेली कीटकनाशकं या काळात वेलीकडनं सहज उचलली जातात. पण त्याच्यासाठी सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं मातीमधला वापसा आणि सूर्यप्रकाश ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर मला नक्की कमेंट करा. माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहेत याबाबतीत मला कमेंट करा. तुमच्या मनात माझ्या व्हिडिओबाबत किंवा द्राक्ष पिकातील कोणत्याही स्टेजेसबाबत काही संभ्रम असतील तर मला कमेंट करा. माझा प्रयत्न जर तुम्हाला आवडला तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.